सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक पंधरा मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ कोनापुरे चाळ इथं भव्य दिव्य सभेचं आयोजन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक पंधरामधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ कोनापुरे चाळ इथं भव्य दिव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या सभेत भाजपच्या अधिकृत उमेदवार श्रीदेवी फुलारे, विजया खरात, विनोद भोसले आणि अंबादास करगुळे यांच्या समर्थनार्थ प्रचार करण्यात आला. यावेळी भाजपचे नेते शहाजी पवार, शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर तसंच सामाजिक कार्यकर्ते जॉन फुलारे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेत बोलताना भाजपचे नेते शहाजी पवार आणि शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि विशेषतः प्रभाग क्रमांक पंधरामधील पायाभूत सुविधा, नागरी समस्या आणि मूलभूत गरजांच्या पूर्ततेसाठी भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. भाजपच्या माध्यमातूनच प्रभागाचा विकास शक्य असून नागरिकांनी विकासाच्या बाजूनं मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं.
हे भारतीय जनता पार्टीने अनेक वेळा सिद्ध करून सांगितलंय. भारतीय जनता पार्टी ही कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही, फक्त देशद्रोह्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टी शंभर टक्के असणार आहे. ते असायला पाहिजे का नाही तुम्हीच हात वर करून सांगा. भारतीय जनता पार्टी देशद्रोहाच्या विरोधात काम केलं पाहिजे का नाही हे आपण ठरवलं पाहिजे. आणि म्हणून नुसते जातीयवादाचे प्रश्न सांगायचे, कुणाची तर दादागिरीवर बोलायचं, आमचा निधी पळवलाय म्हणून सांगायचं. या ठिकाणी खासदारांनी सांगितलं की आमचा निधी चोरला जातो, तिकडे राहुल गांधी म्हणतात आमचे वोट चोरले जातात. आता मला सांगा, तुम्हीच मतदान करता ना? बोला ना, तुम्हीच मतदान करता ना का फक्त हे चार उमेदवार करतात? मग आता ह्या राहुल गांधीला कोण सांगणार?
केंद्रामध्ये शास्त- सत्ता कोणाची आहे? मोदीजी म्हणजे कमळाची सत्ता आहे. राज्यामध्ये कोणाची सत्ता आहे? देवाभाऊ फडणवीसची सत्ता आहे. म्हणजे कोणाची सत्ता आहे? कमळाची आहे. दोन हजार चौदालाच काँग्रेस केव्हाच गडप झालंय. महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतराला गडप झाले. आता काय गडप करायचंय अजून? त्यामुळे आता आपण गडप केलेल्याला जिवंत करू नका. गडप केले सगळ्यांना, त्यामुळे जिवंत करू नका. काँग्रेस देशामध्ये, राज्यामध्ये आणि सोलापूर महानगरपालिकेमध्ये या वेळेला दोन अंकात सुद्धा येणार नाहीये.
दरम्यान सामाजिक कार्यकर्ते जॉन फुलारे यांनी कोनापुरे चाळीच्या दीर्घकालीन प्रलंबित प्रश्नांकडे लक्ष वेधलं.
कोनापुरे चाळीला सुमारे शंभर वर्षे पूर्ण झाली असून येथील जीर्ण घरे पाडून नागरिकांना नवीन आणि सुरक्षित घरे बांधून देण्यात यावीत अशी ठाम मागणी त्यांनी यावेळी केली. या प्रश्नासाठी भाजपचे उमेदवार सातत्यानं पाठपुरावा करतील असा विश्वासही जॉन फुलारे यांनी व्यक्त केला.
आणि कोनापूर चाळची जागा वाचवून आपल्याला स्वतःचं घर तुम्हाला शासन बांधून देण्याशिवाय आम्ही तुमचा एक रुपया आम्ही तुम्हाला खर्च करू देणार नाही, तुमचं घर आम्ही बांधून देणार आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून आज तुम्हाला सांगतो, कुठलेही आजपर्यंत पंधरा वर्ष आमदार झालेत काँग्रेसचे, काही काम केलेलं नाहीत. उगा आम्ही गेलो नाही पक्ष सोडून, या लोकांचं काम, या लोकांचं गरिबांचं काम केलेलं नाही. आज दे-, देवेंद्र दादा कोठेने पाच हजार पाच पाच कोटी रुपये या ठिकाणी निधी दिला. मी दीड महिन्याखाली प्रवेश केला आणि तिथून ते उद्घाटन झाले. आज आपल्या सगळं सुगलम सुसलम या ठिकाणी होणार आहे.
यावेळी भाजपच्या उमेदवार श्रीदेवी फुलारे आणि अंबादास करगुळे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यांनी कोनापुरे चाळ आणि संपूर्ण प्रभागाच्या विकासासाठी पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि पुनर्विकासाच्या मुद्द्यांना प्राधान्य देण्यात येईल असं आश्वासन दिलं.
तुमच्या समोर आम्ही लहानाचं मोठं झालो, मी असो, बाबा असू द्या, जॉनांना असू द्या, तुम्ही सर्व लोकांना आम्हाला एवढं प्रेम दिलं, भरभराट दिलं आणि चाळीच्या लोकांनी आम्हाला कधीही वेगळं केलं नाही. या सर्वांच्या दुःखा सुखामध्ये जॉनांना असू द्या, बाबा करगुळे असू द्या, आम्ही तुमच्यासोबत सतत राहिलेलो आहे. आणि हाच विश्वास तुमचा आम्हाला खूप मोठा एक ताकद बनायला बघते की आपण अनेक लोक आपल्यामध्ये कितीही विष पैदा करायचा प्रयत्न केला, आपण चाळीसाठी अनेकदा प्रश्न आम्ही मांडलो. चाळीच्या लोकांच्या जे गोरगरीब महिला आहेत माझ्या धुणं भांडी वगैरे करायला जायला बघतात, त्या माध्यमातून आपण तुम्हाला जे एक बीजेपी सरकार जो लाडका लाडक्या बहिणीला जो योजना दिला की आपण सर्व लाडक्या बहिणीला जर महिला दीड हजार पडायला बघतात खात्यामध्ये, उज्ज्वल गॅस म्हणा. आणि कालच आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री साहेब सिंह साहेबांनी जे महानगरपालिकेमध्ये आपल्या सर्व महिलांसाठी लखपती योजना आणणार आहेत आपल्याला.
दादा वहिनीताई, आमची विनंती आहे, कोल्हापूर चाळचे प्रश्न आहे की आम्हाला सात बारा उतारा पाहिजे. तुम्ही सत्तेत आहे, महाराष्ट्र सत्ता आपली आहे, केंद्रात सत्ता आपली आहे. आमची कळकळीची विनंती आहे, आमच्या लोकांना फॉरेस्ट भाग असतील, नीलगिरगाव असतील, कोल्हापूर चाळ असतील किंवा वारात चाळ असतील, लक्ष्मी विष्णू चाळ असतील, लक्ष्मी विष्णू चाळ असतील, यांची चाळ असतील, जुनी चाळ असतील, या भागातले भेटी आठवू भेटू आठवून त्या लोकांना पक्के करा आणि स्वतःचे सात बारा उतारे द्या, येणेकरून आमच्या हात बळकट करा.
विकासासाठी आणि स्थिर नेतृत्वासाठी भाजपला मतदान करा असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलं. सभा उत्साहात पार पडली. महापालिका निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना मोठं मताधिक्य मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
कोल्हापूर चाळीत जी कामं होतात आणि आजपर्यंत कुणी केलेत तर त्या या नगरसेवकांनी. मी बाबा असो, फुलारेताई असो, आम्ही कुठल्याही पक्षात असेल तर आपल्या चाळीत कुठनं निधी कशी आणायची ती आम्हाला माहिती आहे. आम्ही जेव्हा निधी आणतो, आता मी कुठल्या पक्षात होते काय होते ते तुम्हाला माहिती आहे, तेव्हा मी निधी आणले होते. ती निधी होती अण्णाभाऊ साठे दलित वस्तीतली निधी. त्या निधीचा अधिकार असतो फक्त आयुक्तांना. त्या आयुक्तांना निधीचा प-, अधिकार असतो, तिथून आम्ही निधी आणलो होतो. तर आपले खासदार इथं निधी नाही द्यायची म्हणून पत्र आपल्याला तिथं दिलंय. आता ते इथे येतात प्रचार करायला की कामं आम्ही केली आहेत म्हणून.
जनता पार्टीकडून निवडणूक लढवत आहे. लढवत असून माझ्यासोबत श्रीदेवीताई फुलारे, विनोददादा भोसले आणि अंबादास बाबा करगुळे आम्ही चारही उमेदवार प्रभाग क्रमांक पंधरामधून निवडणूक लढवत आहे. आम्ही फक्त आणि फक्त विकासाच्या माध्यमातूनच या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आपल्या प्रभागात भाजपचे आमदार माननीय देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून पाच कोटींचे विकास कामे या प्रभागात झालेले आहेत आणि आणि याच कामाच्या जीवावर आम्ही जनतेला मतदान मागत आहोत.
तर इतिहास कायम लढणाऱ्याचा लिहिला जातो, पळणाऱ्याचा लिहिला जात नाही, लक्षात ठेवा. कारण आपण सर्व लढणारी माणसं आहोत. आतापर्यंत गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी काम करतोय. समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये करत असताना कायम जनतेशी एकनिष्ठ राहून जनतेला कायम आपला केंद्रबिंदू मानून तुम्ही आम्ही असू द्या आतापर्यंत आपण कामं केली आहेत. खऱ्या अर्थानं आज कोनापुरे चाळीमध्ये जॉन अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जॉन अण्णाची आणि बाबाची जोडी आहे, ही खऱ्या अर्थानं ग्राउंडवर काम करणारी जोडी आहे. आणि दोघं जेव्हा एकत्र येतात तेव्हा निश्चितपणाने विजय हा निश्चित असतो.